क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त नांदेड येथे सर्व समाज बांधवातर्फे अभिवादन करण्यात आले. AMK News, Nanded.
क्रांतीसुर्य बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्तानं सकाळपासून वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, फाउंडेशन संघटना, आदिवासी सुधारक मंडळ संघटना, आदिवासी मन्नेरवारलू समाज संघटना, त्याचबरोबर वेगवेगळ्या संघटनाचे पदाधिकारी, त्याच या नगरीचे सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर या नगरीचे प्रथम नागरिक बंडू पावडेसाहेब व आदिवासी मन्नेरवारलू समाज, आदिवासी महादेव कोळी समाज व इतर अन्यायग्रस्त सर्व समाज या ठिकाणी उपस्थित झाले होते. या सर्वांनी आदरपूर्वक क्रांतीसुर्य बिरसा मुंडाच्या प्रतिमेला पुष्पहार्पण करून अभिवादन केलेलं आहे. या निमित्तानं या नगरीचे आदरणीय सरपंच साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि सर्व संघटनेला आणि अन्यायग्रस्त आदिवासी जमातीला प्रेरणा देण्यासाठी क्रांतिकार्यकारक बिरसा मुंडा यांच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी भव्य असं सभागृह, त्याचबरोबर त्यांचा पुतळा व सुशोभीकरण करण्यासाठी, या ठिकाणी विकसित करण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतचं सहकार्य, त्याचबरोबर मनपाचं सहकार्य मी निश्चितपणाने प्राप्त करून देईल आणि माझ्या हातामध्ये असलेला जेवढा काही सहकार्य निधी मी या क्रांतीसुर्य बिरसा मुंडा या चौकाच्या सुशोभीकरण करेल, असं अभिवाचन जाहीरपणे आदरणीय बंडू पावडे साहेबांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर दिल्यामुळं आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. मी आदिवासी मन्नेरवारलू समाज संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला प्रतिनिधी भेटले म्हणून मी रावसाहेब पुप्पलवाड या नात्याने मी या पद्धतीने मनोगत सादर केलेला आहे.
जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या आपल्या बजाजनगर आणि ग्रामपंचायत वाडी हे चौकामधील आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या या चौकाच्या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. येत्या काळात मन्नेरवारलू समाज आणि महादेव कोळी समाज आणि 18 पगड जातीमधील सर्व समाजाच्या प्रेरणेसाठी बिरसा मुंडा यांच्या या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं सभागृह आणि भविष्यात वाडी ग्रामपंचायतच्या वतीने जागा अवेलेबल करून देऊन त्यांचा भव्य असा पुतळा उभारण्याचं आमचं ध्येय आहे आणि याच्यासाठी मी वाडी ग्रामपंचायतचा सरपंच या नात्याने सहकार्य करण्याचे या ठिकाणी आज जयंतीनिमित्त आश्वासन दिलेले आहे.
मी नोकरीला लागल्यापासून या सगळ्या आदिवासी किंवा पददलित जे लोक आहेत, ज्याला काही समाज OBC असो, SC असो, ST असो, या सगळ्यामध्ये वावरत असल्यावेळेस आज जे जनक नायक बिरसा मुंडा आहे त्यांची 139 जयंती आज या ठिकाणी साजरी होत आहे. पूर्ण देशामध्ये या जयंती साजरी होत आहे. आदिवासी जागतिक जूनला एक दिवस असतो, त्या दिवशी जयंती साजरी केलेली आहे. पण या ठिकाणी खरोखरच आहे, नांदेडला आपण काही बरंच म्हणतो, पण आदिवासी म्हणजे काय, बिरसा मुंडा काय हे माहिती नव्हतं. पण त्यांनी इंग्रजाच्या काळात जी चळवळ राबवलेली आहे, जसं ज्ञानेश्वर महाराजांनी जे सांप्रदायिक याच्यामध्ये कमी वयामध्ये हे केलं, त्याचप्रमाणे बिरसा मुंडा जंगल जनसंपत्ती ही आदिवासीची आहे आणि याच्यावर कोणाचे अधिकार, त्या राहणाऱ्या लोकांचा अधिकार आहे. पण त्याच राहणाऱ्या लोकाला आदिवासी धर्म त्यांचा आहे, त्याच लोकाला जे काही जमाती त्याच्यामध्ये येतात, संसदेने त्यांना दिलेला आहे, त्याच जमातीला या ठिकाणी अन्याय होतो. या अन्यायाला वाचा फोडण्यात 20-40 वर्षापासून आम्ही काम करतो. याप्रमाणे मी महाराष्ट्राचा आदिवासी संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष उपाध्यक्ष आहे आणि ह्या सेवा जनशक्ती पार्टीचा मी आज राष्ट्रीय कोषाध्यक्ष आहे. आणि अशा बऱ्याच रासप हे सगळ्या मंडळी या ठिकाणी आम्ही आहोत, सगळ्याबरोबर आहात, आम्ही कोणाचाही विरोध नाही. पण या ठिकाणी जसं बिरसा मुंडांनी आपल्या देशाला किंवा इंग्रजाला पळून लावण्यासाठी जे जडणघडण केली, त्यांच्याच पाया ठेवून कोणी अन्याय करत असेल, कोण्याही समाजात असो, काही समाजभावना प्रत्येकाच आहे, जसं राजर्षी शाहू महाराजी, जसं शिवाजी महाराजांनी सगळ्या समाजाला घेऊन हे काम केलेलं आहे. आता या ठिकाणी खरोखर आमच्या ठिकाणी 30-40 वर्ष आम्ही इथे कर्मचारी आहे, सोसायट्या काढल्या, सगळं चाललं आहे. पण या ठिकाणी बिरसा मुंडा चौकासाठी जे काही बंडू पावडे किंवा विठ्ठल पावडे या लोकांनी नगरपालिकेत, खरं म्हणजे ज्यांच्याकडे सत्ता असते, बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित आणि संघर्ष करा, आणि आपले काही राजकारणामध्ये गेल्याशिवाय आपलं काही होत नाही, वाढपे आपला पाहिजे, तशा पद्धतीने हे काम आहे. बिरसा मुंडाचा पुतळा करा, त्यांनी जे काय ध्येय धोरणं ठरले आहेत, अन्यायाविरोधात कसा वाचा फोडला, ते धोरणं सगळ्या समाजाने अवगत करा. याच निमित्ताने त्याला श्रद्धांजली खरी अर्पण केली, म्हणजे श्रद्धांजली म्हणजे जयंती साजरी केल्यासारखे होते. महापुरुषाच्या किंवा राष्ट्रपुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करतो, अशा पद्धतीने जयंत्या साजऱ्या करतात. डॉक्टर साहेब बाबासाहेब संविधान निर्माण केलं, पूर्ण जगामध्ये त्यांना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे बिरसा मुंडांनी इंग्रजाच्या काळामध्ये मध्य प्रदेशात हे होऊन पूर्ण भारतामध्ये त्यांचं त्यावेळेस त्यांनी हे केलेलं आहे. त्याचं अनुकरण आम्ही आदिवासी समाजामध्ये जे काही लोक घटनेनुसार येतात, या जिल्ह्यामध्ये मन्नेरवाले महादेव कोळी समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि पूर्ण ह्याच्यामध्ये आज समाज जवळपास 1 कोटीच्या जवळपास 1.25 कोटी आहे. तर यांचा अन्यायामध्ये पडले लोक आहेत, यांचे जे फंड्स येतात त्यांना मिळत नाहीत, ते फंड्स या त्या प्रमाणात लोकसंख्येवर मिळायला पाहिजे. जनगणना आमचा आदिवासी धर्म टिकायला पाहिजे. आताच बंडू पावडे यांनी की आपले जे हे आहेत नगर ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, विठ्ठल पावडेचं नाव ऐकून आहे, पण यांचं हे म्हणजे बंडू पावडे आणि विठ्ठल पावडे दोघांनी आहे, भविष्यात त्यांना कुठल्याही जिल्हा परिषद स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे. त्यांच्या पाठीशी आम्ही हा समाज राहील. त्यांनी जे काही आम्हाला म्हणलेलं आहे जयंती निमित्तानं त्यांचा मी आभार मानतो आणि सगळा समाज त्यांच्या पाठीशी आणि असं त्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करून मी या ठिकाणी माझ्या दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिरसा मुंडा.